तुम्हाला माहिती आहे का, आपल्या महाराष्ट्रामध्ये एक असं गाव आहे ज्या गावामध्ये सगळीकडे फक्त पुस्तकच आहेत आणि म्हणून या गावाला पुस्तकाचं गाव असं म्हटलं जातं. जास्तीत जास्त लोकांना मी कोणत्या गावाबद्दल बोलतोय हे समजलं असेल, पण त्यांना हे नसेल माहीत की ही अनोखी कल्पना सुचली कोणाला आणि अंमलात आणली कशी. या गावाबद्दल अनेक लेख व बातम्या छापल्या गेल्या होत्या, पण तरीही या गोष्टी आजवर कोणाला माहीत नाहीत. तर चला जाणून घेऊयात पुस्तकाच्या गावची ही अनोखी गोष्ट. गोष्ट आहे दोन हजार पंधरा सालची. महाराष्ट्र राज्याचे मराठी भाषा व सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांनी एका समारंभामध्ये बोलताना इंग्लंडमधील हे ऑन वे या गावाचा उल्लेख केला. हे ऑन वे हे इंग्लंडमधील पुस्तकाचं गाव आहे. या गावाचा संदर्भ घेऊन महाराष्ट्रातही असं पुस्तकाचं गाव आकाराला येऊ शकेल असा विचार त्यांनी मांडला. या नव्या आणि कल्पक विचाराचे सर्वांनी स्वागत केले आणि एक मे दोन हजार सतरा रोजी भिलार पुस्तकाचं गाव म्हणून रुजू झालं.
काय वैशिष्ट्य जरा थोडंसं सांगा आम्हाला म्हणजे.
वैशिष्ट्य म्हणजे हे गव्हर्नमेंटचं आहे सगळं, आपण फक्त जागा दिली.
बर. बर.
आणि म्हणजे हे सगळं कपाट, पुस्तकं वगैरे सगळं रॅक त्यांचाच आहे, टेबल खुर्ची सगळं त्यांचंच आहे.
हां.
फक्त आम्ही फ्रीमध्ये जागा दिली, आम्हाला काही त्याचं भाडं वगैरे काय <laughs> असं काही नाही.
नाही.
येणारे पर्यटक बसतात असतात.
हां. म्हणजे पर्यटकांची सेवा पण.
हा
बर. पुस्तक वाचायचं, दिवसभर वाचून तेवढं.
हा दिवसभर बसला तरी काय नाही, दिवसभर बसतात. काय ठिकाणी राहायची वगैरे सोय आहे, त्याच्यामुळे रूम बिम घेऊन राहू शकतात लोक, असं काय
हां. बर.
पण ही गोष्ट एवढी सरळ नव्हती. पुस्तकाचं गाव सुरू करायचं ठरल्यावर ते कुठं करायचं यावर चर्चा सुरू झाली. या चर्चेतून एक मुद्दा समोर आला की ज्या ठिकाणी लोक पर्यटक म्हणून आपणहून जातात तिथे जर आपण पुस्तकाचं गाव वसवलं तर लोक आवर्जून ते पाहायला जातील. मग महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वर व पाचगणी किंवा गणपतीपुळे या ठिकाणी पर्यटकांचं येणं मोठ्या प्रमाणावर असतं. महाबळेश्वरमधील पर्यटन परिसर आणि सुखसुविधा बघता आसपासच्या गावांचा शोध सुरू झाला आणि त्यामध्ये भिलार हे गाव समोर आलं.
नाही काही त्रास. आता आपण घरं दिलेत म्हणल्यानंतर त्रास म्हणून चालणार पण नाही, आहे की नाही?
झाली लोक जास्त.
नाही काय, आता शाळा वगैरे सारखं असतं.
होय.
हा, कॉलेजवाली असतात, शाळा सारखं म्हणजे दर शनिवार रविवार ती असते शक्यतो. हा, तसं शाळेनं जास्त करून हे दिलंय की म्हणजे मुलांनी यावं. हा, नाही.
पर्यटक असतात का दररोज?
हो, असतं पर्यटक.
होय.
लॉकडाऊन मध्ये बंदच राहिला असेल.
हो, लॉकडाऊन मध्ये बंद.
भिलार हे स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध आहे. महाबळेश्वरला आलेल्या लोकांना तिथे येण्याची सवय आहे आणि महाराष्ट्र पर्यटन विकास मंडळाने या गावात बेड अँड ब्रेकफास्ट ही योजना लागू केल्यामुळे गावाला स्वतःचं उत्पन्न देखील आहे. पण दोन हजार पाच साली या गावात भूस्खलन झालं होतं. असं काही भविष्यात होऊ नये म्हणून I I T मुंबईची टीम इथे येऊन इथल्या मातीची चाचणी करून गेली आहे आणि त्यांच्या मते या गावाला भविष्यात कोणताही धोका नाहीये. त्यामुळे पुस्तकांच्या गावासाठी भिलार हे गाव निश्चित करण्यात आलं. या गावातील एकूण तीस ठिकाणांची निवड पुस्तके ठेवण्यासाठी केली आहे. त्यात घरे, शाळा, मंदिरे यांचा समावेश आहे. प्रत्येक ठिकाणी कोणत्या तरी एका साहित्य प्रकाराचं दालन आहे. पहिल्या घरात शिवचरित्र असेल तर दुसऱ्या घरात लोकसाहित्य असेल. अशा एकूण तीस साहित्य प्रकारांचे वाचन आपण या गावामध्ये करू शकतो. बाहेरचा कोणताही पर्यटक इथे येऊ शकतो, बसू शकतो, पुस्तके हाताळू शकतो, तेही अगदी मोफत. फक्त खाण्याचे आणि राहण्याचे चार्जेस आहेत. आपण अनोळखी असलो तरी या गावातील लोक आपल्याला अनोळखी समजत नाहीत. असाच एक प्रसंग मला इथे सांगावा वाटतोय. इथल्या एका घरामध्ये खूप वयस्कर आजी राहत होत्या. त्यांना विचारण्यात आलं की आजी, तुम्ही इथे एकट्या राहता, पुस्तकं वाचायला येणारा एखादा अनोळखी इसम तुम्हाला त्रास देईल याची भीती वाटत नाही का? तेव्हा त्या आजींचं उत्तर ऐकण्यासारखं होतं. त्या म्हणाल्या, जो माणूस पुस्तकं वाचायला येतो तो वाईट असूच शकत नाही. मला भीती तर अजिबात वाटत नाही. उलट दररोज जेवढे जास्त लोक पुस्तकं वाचायला येतील तेवढं चांगलंच.